नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर हुतात्मा नगरी सिद्धेश्वर नगरीतील पूर्व भाग म्हणजे कामगार आणि विडी कामगारांचा भाग. याच पूर्व भागामध्ये कामगारांच्या न्याय हक्कासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून कामगार जगला पाहिजे या तळमळीने प्रचंड मोठी उग्र आंदोलने करून कामगारांचा आवाज राजधानी मुंबईपर्यंत शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या कानापर्यंत पोहोचवणारा निष्ठावंत शिवसेनेचा मावळा म्हणून विष्णू कारमपुरी महाराज यांनी आपली ओळख निर्माण केली होती. गेल्या 30 वर्षापासून शिवसेनेवर आणि शिवसेना पक्षावर अतिशय जीवापाड प्रेम करणारा, तळहातावरील फोडाप्रमाणे शिवसेना या पक्षाला जपणारा निष्ठावंत मावळा म्हणून ओळख निर्माण केलेल्या विष्णू कारमपुरी महाराजांनी अचानकपणे शिवसेनेच्या सर्वच पदांचा आणि विशेष म्हणजे शिवसैनिक पदाचाही राजीनामा दिलाय. अतिशय सामान्य आणि गरीब कुटुंबात दारिद्र्य पाचवीला पुजलेल्या अवस्थेत जीवन जगणाऱ्या या ध्येयवेडा तरुणाने शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन शिवसेनेचा भगवा खांद्यावर घेतला आणि पुढे मागे वळून पाहिलेच नाही. 1992 ते 93 पासून शिवसेना या चार अक्षरी शब्दाबरोबर घनिष्ठ मैत्री करून सोलापूर शहर आणि जिल्ह्यात शिवसेना आणि शिवसेना पक्षाचे विचार घराघरापर्यंत पोहोचवणारा निष्ठावंत सेनापती म्हणून महाराज यांचे नाव सर्व दूर पोहोचले आहे. सोलापूर शहर विशेषतः पूर्व भागातील महिलांचा उदरनिर्वाहाचा एक व्यवसाय म्हणजे बिडी उद्योग. हा उद्योग वाचला पाहिजे यासाठी रात्रीचा दिवस करून झटणार हे नेतृत्व असून विडी आणि यंत्रमाग कामगारांच्या समस्या अखंडपणे रस्त्यावर उतरून मांडणारे आणि तीव्र आंदोलनं छेडणारे, प्रसंगी प्रशासनाला घाम फोडणारं नेतृत्व म्हणजे विष्णू कारमपुरी महाराज होय. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, देव तेथेची जाणावा तोची साधू ओळखावा, या संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील वचनाप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून आपल्या कृतीतून सोलापूर शहरातील कामगार आणि सर्वसामान्य माणसांच्या व्यथा जाणून घेऊन त्यांना मदतीचा हात देणारा सर्वसामान्यातून पुढे आलेल्या नेता म्हणून महाराजांची खरी ओळख. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर समर्थक म्हणून काम करत असताना आपल्या जीवाची बाजी लावून सातत्याने रस्त्यावर उतरून लढणारे लढवय्ये आणि जिगरबाज आणि हिंमतवान नेतृत्व म्हणजेच कारमपुरी महाराज होय.